आता तुम्ही म्हणणार आमचा नवरा पण लई खडूस आहे. एक टेक्निक देतो तुम्हाला, जाता जाता नवऱ्याला मुठीत धरायचं.
टेक्निक देतो तुम्हाला, नवऱ्याला मुठीत धरायचं.
आमच्या बायकोने टेक्निक वापरलंय म्हणून मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर वाटत असेल माझा मी माहेरी गेल्यावर नवरं निवांत राहतंय, एन्जॉय करतंय, कवा एकदा बायको माहेरी जाते वाट बघतंय, एक टेक्निक देतो, 21 दिवस करायचा आजपासून. मातानो, जगातला कुठलाच नवरा तुम्हाला सोडून जाऊ शकत नाही. माहेरला गेली की तासानं फोन करत लवकर ये का मी इथून यायला. आई जिजाऊच्या संस्कारामध्ये वाढले म्हणून मोगलाशी नडले, दुष्टांना मातीत गाडले, प्रतापगडावरती अफजल खानाला फाडले. कारण त्यांना माहीत होतं आईच्या आशीर्वादाशिवाय तुमच्या आयुष्यामध्ये कोणी चमत्कार घडवू शकत नाही. मी तुम्हाला लिहून देतो, आईच्या आशीर्वादाशिवाय तुमच्या आयुष्यामध्ये कोणी चमत्कार घडवू शकत नाही. पण आईनं जर तुमच्यासाठी काय मागितलं, देव सुद्धा ते देण्यापासून अडवू शकत नाही, अडवू शकत नाही. या गोष्टीतून आपण काय शिकायचंय?
काय शिकायचंय?
तुम्ही आईला मागायचं आहे, पण तुम्ही कुणाच्या तरी आई आहात.
आई आहात,
मी काय म्हणतो, लक्ष देऊन ऐका.
लक्ष देऊन ऐका.
आईच्या मुखातून निघालेला शब्द हे लेकराचं भविष्य असतं, लक्षात ठेवा.
शब्द शिस्त लक्षात ठेवा.
कुणाच्या लेकराला कधी वाईट बोलू पण नका. तुमच्या मुखातून निघणारा शब्द हा लेकराचं भविष्य असतं. आणि तुम्ही म्हणणार, आता बऱ्यापैकी माता भगिनीत असतील, ते म्हणतील माझी आई तर तिकडं माहेरी आहे, मी कुणाच्या पाया पडू?
मी कुणाच्या पाया पडू?
सासूला आई मानाय जमल का?
आई मानाय जमल का?
हे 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 असलं काय सांगताय, डोकं फिरलं का तुमचं?
फिरलं का तुमचं?
लक्षात ठेवा, हा प्रयोग पण करून बघा, फक्त 15 दिवस करून बघा.
लक्षात ठेवा.
इथल्या बसलेल्या प्रत्येक भगिनीला वाटतं माझ्या आईची सेवा माझ्या वहिनीने करावी. वाटतं का नाही सांगा?
वाटतं का नाही सांगा?
वाटतं का नाही? मग तुम्ही तुमच्या सासूची करता का?
वाटतं का नाही? तुमच्या सासूची करता का?
छान. तुम्हाला सांगतो, तुमच्या घरातली सासू ही मेन आहे.
तुम्हाला सांगतो, घरातली सासू
तुम्हाला सायंटिफिकली कारण सांगणार आहे मी आता एक एक गोष्ट.
आता एक एक गोष्ट,
तुमची सासू ही मेन आहे. तुमची आई असू द्या नाहीतर नसू द्या, त्या घरातला जो प्रभाव पडतो, तुम्हाला मी काय सांगितलं, आईनं जर मुखातून काही बोललं, तुम्हाला थोडक्यात थोडासा विषय इकडे येतोय. छत्रपती शिवाजी महाराज लहान होते, तुम्हाला मगाशी मी सांगितलं, शिवाजी महाराज आईच्या पोटातून जन्म घेतला तेव्हा शिवाजी महाराज नव्हते, छोटंसं बाळच होतं, घडवलं जिजाऊन. छत्रपती शिवाजी महाराज लहान होते. तुमच्या शब्दांचा किती मोठी ताकद आहे हे तुम्हालाच माहित नाही. जगातल्या किती मोठं योगदान तुमचं आहे आणि तुम्ही किती ग्रेट आहात. ज्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज लहान असताना माती चाकत होते, प्रत्येक बाळ माती चाकतात लहानपणी. शिवाजी महाराज सुद्धा माती ज्यावेळी चाकायला लागले, हातामध्ये माती घेतली, आई जिजाऊ म्हणते राज थांबा.
हातामध्ये राज थांबा.
काय म्हणते?
काय म्हणते राज?
राज. कुणाला म्हणते?
कुणाला म्हणते?
बाळाला.
बाळाला.
आपण काय म्हणतो आपल्या पोराला?
काय म्हणतो आपल्या पोराला?
कार्ट्या, तुला अक्कल आहे का?
तुला अक्कल आहे का?
लगेच कोण बाहेर ना आलं की सांगायचं कुणाव गेलंय कुणास ठाऊक. नवरा आला की तीच म्हणतंय कुणाव गेलंय कुणास ठाऊक.
गेलंय कुणास ठाऊक.
सासू म्हणते आमच्या घरात असं कोणच नव्हतं. मग पोरग लहानपणापासून कन्फ्यूज,
कन्फ्यूज.
नक्की मी आहे कुणासारखा. लक्षात ठेवा, तुमच्या बोलीमध्ये तुमच्या शब्दामध्ये फार मोठी ताकद आहे, तुम्ही ती वाया घालवू नका.
लक्षात ठेवा,
तुम्ही ऐऱ्या गैऱ्या सामान्य नाहीत. ज्यावेळी राज माती खातात, आई जिजाऊ म्हणते राज थांबा, माती चाकायची आहे ना, चाका, अवश्य चाका, पण ही माती जी मोगलाच्या अन्यायाच्या घोड्याच्या टापानं जी अपवित्र झालेली माती आहे, स्वतंत्राच्या लक्क उजेडामध्ये तापवा आणि हवी तेवढी माती खा.
म्हणजे थांबा, चाका हवी तेवढी माती.
काय म्हणते बाळाला?
काय म्हणते?
माती खायचे, चाकायचे चाक, पण अगोदर मोगलाच्या अन्यायानं अपवित्र झालेली माती स्वतंत्राच्या सूर्यप्रकाशामध्ये लक्कपणे तापवा आणि मग हवी तेवढी खा. लक्षात ठेवा, आई जिजाऊन लहानपणी जी ठिणगी पेरली बारकी, आई जिजाऊन पेरलेल्या ठिणगीचा माझ्या छत्रपतींना असा वणवा भडकवला. अवघ्या वयाच्या 16 वर्षी मूठभर मावळ्यांना घेऊन तोरणगडावर स्वराज्याचा ध्वज फडकवला. लक्षात ठेवा, ही ताकद तुमच्या शब्दामध्ये, तुम्ही आई आहात, लक्षात ठेवा.
शब्दामध्ये
त्याचप्रमाणे तुमची जी सासू आहे, तुमच्या घरातली मेन आहे, तिचा जर आशीर्वाद तुम्हाला हवा असेल, तिनं जर मुखातून खरोखर लेकराला आशीर्वाद द्यावा असं तुम्हाला वाटत असेल, तर तिची सेवा कुणी केली पाहिजे?
तुझा जर तुम्ही केली पाहिजे.
म्हणताय खरं, हे लय अवघड आहे, कारण आमची सासू लय डॅम्बीस आहे. सगळ्यांचं असंच असतं, पण तुम्हाला मी म्हणतो म्हणून एक, आता तुम्ही म्हणणार आमचा नवरा पण लय खडूस आहे, एक टेक्निक देतो तुम्हाला, जाता जाता नवऱ्याला मुठीत धरायचं.
टेक्निक देतो तुम्हाला, नवऱ्याला मुठीत धरायचं.
आमच्या बायकोने टेक्निक वापरलंय म्हणून मी तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर वाटत असेल माझा मी माहेरी गेल्यावर नवरं निवांत राहतंय, एन्जॉय करतंय, कवा एकदा बायको माहेरी जाते वाट बघतंय, एक टेक्निक देतो, 21 दिवस करायचा आजपासून. मातानो, जगातला कुठलाच नवरा तुम्हाला सोडून जाऊ शकत नाही. माहेरला गेली की तासानं फोन करत लवकर ये का मी इथून यायला.
एका मी इथून यायला.
सकाळी उठलं, बेडवर उठल्या उठल्या लगेच चहा घेऊन जायचं, धनी धरा,
सकाळी उठलं घेऊन जायचं,
त्याला हलवून द्यायचं, ते उठतंय, परत ब्रश करणार असतं लगेच ब्रश घ्यायचा, धनी धरा, ब्रश करून झाला की आणा मी ठेवते, भले कुठं जर लपवून ठेवा.
आणा मी ठेवतो,
आंघोळी चाललं, धनी टावेल धरा, बाहेर आलं धनी कपडे घ्या, चाललो ऑफिसला धनी बॅग घ्या, त्याला काहीच काम करून द्यायचं नाही.
काम करून द्यायचं नाही.
21 दिवस आणि 22व्या दिवशी सांगायचं धनी जरा मी माहेरला जाऊन येते, जा म्हणतंय.
21 दिवस जा म्हणतंय.
2 तासानं फोन कुठे येते, माझा ब्रश कुठे ठेवलायस?
माझं टावेल घावे ना कपडे. माणसाला सवय लागती, लक्षात ठेवा. माझ्या बायकोन मला तसं एकदम आयदं म्हणते त्याला करून ठेवलंय. कार्यक्रमाला यायचं तरी मला कपडे घालायची परवानगी नसते, बायकोच देती, ह्याच्यावर हे मॅचिंग होतं, हे घालून जावा. तुम्हाला नवऱ्याला जर मुठीत ठेवायचं तर एकच काम करा, एवढं त्याला आयदं करून ठेवा, हातात काय घेऊन जाग्यावर हजर करायचं. एक महिन्यानं तुम्ही कुठं एक दिवसासाठी गेला की त्याला कळायचं बंद होते, बायको का वाईट या, बायको का वाईट या. लक्षात ठेवा, देवानं तुम्हाला खूप मोठी ताकद दिलेली आहे, त्याचा वापर करा.